नमस्कार मित्रांनो, मी Vijay pisal. खरं तर मानवी आयुष्यामध्ये, मानवी जीवनामध्ये रोज प्रचंड धावपळ असते, दगदग असते आणि या दगदगीतून, धावपळीतून कुठंतरी मनाला आनंद मिळावा, मनाला सुख मिळावं, मनाला शांतता मिळावी, समाधान वाटावं, यासाठी आपण रोज सकाळी न चुकता फिरायला गेलं पाहिजे. आणि असंच फिरत असताना जेव्हा निसर्गातील प्राणी, पक्षी आणि असंख्य गोष्टी नजरेस पडतात तेव्हा मनाला खूप आनंद होतो. आज या ठिकाणी आम्ही सकाळी फिरायला गेल्यानंतर आमच्या शेताच्या लगत अतिशय असं विस्तीर्ण माळरान आहे आणि त्या माळरानावर कॅनॉलच्या लगत अतिशय छान दृश्य डोळ्याला दिसलं आणि असंख्य मोर एकत्र एका ठिकाणी आलेले होते आणि ते मोर पाहून त्याचं चित्रीकरण करण्याचा मोह राहवला नाही आणि खूप मनाला समाधान मिळालं. कारण आपण या धावपळीच्या जीवनामध्ये कुठंतरी सुख सुख शोधण्याचा प्रयत्न करत असतो आणि जेव्हा असे प्राणी, पक्षी नजरेला पडतात आणि मन प्रसन्न होतं. सकाळी सकाळी अगदी मंजूळ वाऱ्याची झुळूक येत होती. अशा वेळी छान सर्व मोर एकत्र त्या माळरानावरती थांबलेले होते. जवळजवळ मोरांची संख्या दहा ते पंधरा होती. आणि तसंच पुढं आलो तर दुसरं एक दृश्य डोळ्यासमोर दिसलं. सुगरणींनी अतिशय छान उंबराच्या झाडावर नव्यानं घरटी बांधायला सुरुवात केलेली आहे. पाठीमागच्या आठ दिवसातील वादळी वाऱ्यात सर्व गष्ट घरटी नष्ट झाली होती, परंतु परत त्यांनी नव्यानं जवळजवळ घरटी बांधत आणलेली आपल्याला दिसून येत आहेत. तर मित्रांनो, प्राण्याकडून, पक्षाकडून आपल्याला काहीतरी नवीन शिकायला मिळतं. निसर्ग किती जरी प्रतिकूल झाला तरी प्राणी, पक्षी हार मानत नाहीत आणि यातून मानवी जीवनाला खूप काही घेण्यासारखं असतं. संदेश त्यातून आपल्याला घेण्यासारखा असतो. न थाकता, न थांबता आपणही कार्यरत राहिलं पाहिजे आणि प्राण्यांसारखं, पक्ष्यांसारखं आनंदी जीवन जगलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपल्या जीवनात कुठेतरी समाधान मिळतं, आनंद निर्माण होतो. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता की हा ब्रिटिशकालीन कॅनॉल आहे आणि या कॅनॉलच्या दोन्ही बाजूला खूप छान अशी झाडे आहेत. सध्या दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं हा कॅनल बंद आहे, परंतु हा कॅनल ज्यावेळेस पूर्ण क्षमतेनं भरून वाहतो त्यावेळेस आणखी दृश्य खूप छान असतं. हिरवीगार झाडे असतात आणि या झाडांवरती खूप सारे पक्षी असतात. अगदी चिमणी, कावळा, मोर, रानटी बदक, करकोच असे असंख्य पक्षी त्या ठिकाणी वास्तव्य करतात आणि कॅनलच्या वरून घिरट्या घालत असतात. आणि खरंच त्यांचं आयुष्य इतकं स्वच्छंदी असतं. तसं आपल्याला कुठंतरी जगता आलं पाहिजे, कुठंतरी त्याचा आनंद घेता आला पाहिजे आणि हा आनंद इतरांनासुद्धा आपल्या माध्यमातून मिळाला पाहिजे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी सातत्यानं असे व्हिडिओ बनवून आपल्यासमोर पाठवण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद.